ऑक्टोबरच्या दुसऱ्या पंधरवड्यात आचारसंहिता. तेरा ऑक्टोबर नंतर विधानसभा निवडणुकीची केव्हाही घोषणा होणार. मंत्रालयात लगबग वाढली. विजय वडेट्टीवार यांचा महायुतीवर हल्लाबोल. म्हणाले, लाडकी बहीण योजनेचे पैसे देऊन ते मुद्रांक शुल्काच्या मार्फत सरकार वसूल करतंय. बेशरम लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान. गणपती उत्सवाचा चौथा झाला. शिवप्रतिष्ठानचे शिवप्रतिष्ठानचे संभाजी भिडे यांचे पुन्हा वादग्रस्त विधान. भाजपसह गद्दार गटाचा पराभव करणारच. दसऱ्यापूर्वी मविआच्या जागा वाटपाचे चित्र स्पष्ट होईल. हे हे जिंकेल त्याला जागा. संजय राऊत. पुण्यात सहा वर्षीय दोन शाळकरी मुलींवर बसमध्येच लैंगिक अत्याचार. पालकांच्या तक्रारीनंतर आरोपी स्कूल व्हॅन चालक अटकेत. पुण्यात नवरात्र उत्सव पार्श्वभूमीवर महत्व मंदिराच्या परिसरात कडेकोट पोलिसांचा बंदोबस्त. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजना. आधार प्रमाणीकरण केलेल्या अकरा अकरा हजार आठशे छत्तीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सेहेचाळीस पूर्णांक सत्तर कोटी रुपयांचे अनुदान. आमदार देवेंद्र भुयारांना अजित पवारांची समज. म्हणाले म्हणाले भुयार यांचे विधान महिलांना वेदना देणारे. त्यांना माफी मागण्याची सूचनाही केली. जरांगे पाटील यांच्या दसरा मेळाव्यासाठी आता गावागावात जनजागृती करणार. फुलंब्रीत मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी घेतला निर्णय. वाणी समाजाने एकीची वज्रमूठ तयार करावी. सटाण्यात लाडशाखीय पाणी वाणी समाजाचा महा महामेळाव्यात कैलास वाणी यांचे प्रतिपादन. कळवणच्या जाणकाई विद्यालयात ग्रंथ प्रदर्शन. ग्रंथदिंडीत थोर पुरुषांच्या वेशभूषेत विद्यार्थी सहभागी. प्रदर्शनास मान्यवरांच्या भेटी. हिंदू धर्मात भारतीय संस्कृतीत गाय पूजनीय. पाथर्डीला गोसेवक व गोरक्षक समितीच्या वतीने पेढे वाटून आनंद साजरा. राहुरीच्या पालखीस तुळजापुरात मान. रेल्वेच्या विशेष बोगीतून होणार प्रवास. नवरात्र उत्सवानिमित्त राहुरीतील तुळजाभवानी मंदिरातील विविध कार्यक्रम. आरक्षण, स्त्री अत्याचार, व्यसनमुक्ती विषयांवर पथनाट्यातून अभिव्यक्ती. जातीवाद, सोशल मीडिया, शेतकरी आत्महत्येवरही भाष्य. काळे प्रशालेच्या स्नेहा लामकाने, ऋतुजा सुरवसे आणि सुवर्ण पदक. महाराष्ट्र संघाकडून खेळताना खो खो स्पर्धेत सुवर्ण कामगिरी.
अकोटमध्ये बहात्तर नवदुर्गा तर तेरा शारदा मंडळांची स्थापना. गणेशोत्सवाप्रमाणेच यावेळी मंडप मंडप स्थळाला देणार क्यू आर कोड. संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापनेस मंत्रिमंडळाची मान्यता. अकोट एकमेकांना पेढे भरवत साजरा केला आनंदोत्सव. शेतकऱ्यांना मदत मिळत नसल्याने काँग्रेसने घातले सरकारचे श्राद्ध. गांधी जयंती दिनी निषेध, सर्व पितृ अमावस्येला अनोखा निषेध. महात्मा गांधींच्या विचारांचा कृतिशील संदेश. चारखा दुरुस्ती प्रशिक्षणही दिले. गांधी जयंतीनिमित्त सूत सूतकताई यज्ञ, सर्वधर्म प्रार्थना. स्वच्छता ही सेवा जिंदगी जानलेवा है चा दुचाकी रॅलीत जागर. सण उत्सवाच्या काळात शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवावी. ठाणेदार विकास पाटील यांचे शांतता बैठकीत आवाहन. डॉक्टर, नर्स, शिक्षकांची पोषक पाककला पाककला स्पर्धा. आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालयाने राबवला उपक्रम. गांजाच्या वाहतुकी प्रकरणी पंचवीस लाखांचा मुद्देमाल केला जप्त. गुन्हे शाखेच्या पथकाची बाभुळगाव तहसील समोर कारवाई. सेवा रॅलीच्या माध्यमातून स्वच्छतेसाठी जागर. मनपा आयुक्त प्रशासक सचिन कलंत्रेसह अधिकारी, कर्मचारी, शिक्षकांचा सहभाग. लोकप्रतिनिधी, प्रमुख व्यक्तींशी राज्यपाल आज साधणार संवाद. माजी आजी खासदार, साहित्यिकांसह पक्ष पदाधिकाऱ्यांना निमंत्रण. पाच जिल्ह्यात महिन्यात नऊशे पंचावन्न जणांना सर्पदंश. जिल्हा सामान्य रुग्णालयात पाचशे पाच रुग्णांवर उपचार सुरू. शासकीय मेडिकल कॉलेजला मिळाली मंजुरी. अखेर अमरावतीकरांचे स्वप्न झाले साकार. समितीच्या पाठपुराव्यासह यश. त्या पीक विमा कंपनीचे लायसन्स रद्द करा. युवा काँग्रेसची कृषी विभागावर धडक. कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्याचीही केली मागणी. घाटपुरी येथील जगदंबा संस्थानमध्ये आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात. पहाटे चार ते रात्री बारा वाजेपर्यंत मंदिरात मिळणार प्रवेश. नवरात्र उत्सवासाठी मोरादेवी सज्ज, तयारी अंतिम टप्प्यात. मंदिर प्रशासन, ग्रामपंचायतीसह ग्रामस्थांचे सहकार्य. अकोला पॅटर्नद्वारे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा पुढाकार.
बदलापूर अत्याचार प्रकरण, शाळेचे ट्रस्टी सह आरोपी तुषार आपटे, उदय कोतवाल अटकेत. पंचावन्न मिनिटाच्या पावसाने मध्य शहरातील रस्ते पाण्याखाली. खोदून ठेवलेल्या रस्त्यावरून वाहने चालवताना चालकांची तारेवरची कसरत. केडगाव बुऱ्हाणनगर मंदिर परिसरामध्ये पन्नास सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसह दोन ड्रोनची नजर. यंदा तीन लाख भाविक येण्याचा अंदाज. आठ एटीएमला पैसे येण्याच्या स्लिपवर त्याच रंगाची चिकटपट्टी, फसवणुकीचा फंडा. प्रक्रिया पूर्ण होऊनही तिघांना पैसे मिळालेच नाहीत. दोन बोटे तुटली, पाठीवर गंभीर जखमा, भाजप कार्यकर्त्यावर गुन्हा. नांदेड फड नांदेडमध्ये फडणवीसांच्या पोस्टवरून ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याला बेदम मारहाण. भाजप हुकुमशाहीच्या माध्यमातून लोकशाही संपवतोय, खासदार कल्याण काळे. आयुक्त कल्याण ते शहागंजपर्यंत काँग्रेसची पदयात्रा. जागा वाटप ठरले तरी महायुतीची यादी लांबणार. राज्यात मोठी बंडखोरी टाळण्यासाठी भाजप उचलत आहे सावध पावले. लाडकी बहीणच्या प्रत्युत्तरात मविआ देणार शेतकरी कर्जाचे आश्वासन, जाहीरनाम्यात करणार आश्वासनाचा समावेश. अप्पर परिवहन आयुक्त पदासाठी लॉबिंग, नवीन सेवा प्रवेशाची नियमावली बनवली नसल्याने आरटीओ अधिकाऱ्यांकडून फिल्डिंग.